आपण एकतीस तारखेपर्यंत आरोपींचे नावं त्या ठिकाणी निष्पन्न करावे. आणि मूळ विषय जो आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना झालेली आहे. आता बाकीच्या कोणत्या विषयावरनं राहुरीचं वातावरण दूषित होतं आहे हे सगळे लोक बघत आहात, परंतु आमची जी मुख्य मागणी आहे आत्तापर्यंत जर आता इथं अठरा पगड बारा बलुतेदार समाज इथं बसलेला आहे राहुरी शहरातला, आणि सगळ्यांनी गुगलवर सर्च करावं का छत्रपती शिवाजी महाराजांच्या अशा प्रकारे मूर्ती विटंबना कुठं झालेली आहे का, आणि कोणत्या मायकालालमध्ये तो दम पण नव्हता. आणि हा प्रकार आपल्या राहुरी शहरात झालेला आहे. आणि ह्या राहुरी शहराचं नाव साहेब आपण प्रशासकीय अधिकारी आमचे सिनियर अरुण साहेब तनपुरे इथं बसलेले आहे, आणि ह्या राहुरीचं नाव भारत देशामध्ये गेलं, ज्याला राहुरी माहीत नव्हती आज राहुरी म्हणजे काहीतरी वेगळं आहे का काय, इथलं वातावरण एवढं खराब आहे का काय, अशी परिस्थिती आज महाराष्ट्रात नव्हे भारतामध्ये व्हायला लागली. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं लोकांचे फोन यायला लागलेत तर तुमच्या राहुरीमध्ये एवढी मोठी घटना घडते, तुम्ही शांत कसं काय बसले, काय करायचं? आपण इथं आरोपीच माहीत नाही, दगड मारायचा तर कोणाच्या घरावर मारायचा. एक उदाहरण सांगतो, दोन हजार अठरा साली नगरमध्ये छिंदम नावाचे नगरसेवक होते, सगळ्यांना नाव ऐकून असतात, त्यांच्या वैयक्तिक वादावरनं फक्त शिवजयंतीच्या विषयावर त्यांनी जरा वाकडं तिकडं शब्द वापरला होता. अक्षरशः त्यावेळेस नगरमधल्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या घरासमोर जाऊन निदर्शनं केली, घरावर दगडफेक झाली, अक्षरशः त्यांचा राजीनामा घेण्यात आला. माझं म्हणणं हेच आहे की इथं सव्वीस तारखेला घटना घडतीये, आज एकतीस तारीख आहे, आरोपींचे नावच अजून आम्हाला कळत नाही. मग पोलीस प्रशासन करतंय काय? आम्हाला पोलीस प्रशासन साहेब इथं समोर आहेत, त्यांनी बुधवारी सांगितलं तुम्ही शांतता बाळगा, आम्ही एक दोन दिवसात त्याचं काय असेल ते आरोपी आपण शोधण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. सव्वीस झालं, गुरुवारच्या दिवशी बंद पुकारला. आपल्याच राहुरी शहरातील युवक म्हणे की नाही आता गुरुवारी बंद पुकारला पाहिजे. संध्याकाळपर्यंत इथं बैठक झाली, तिकडे बुशिंबाव गल्लीत बैठक झाली, निर्णय झाला की गुरुवारपर्यंत बंद ठेवायचं. गुरुवारी बाजार बंद ठेवला, कुटीची उलाढाल बंद पाडली. गुरुवारी शक्यतो आपल्याकडे बंद राहत नाही, पण आपण गुरुवारी बंद ठेवलाय. आणि एवढं होऊन पण आपल्याला पोलीस प्रशासन सांगितलं की आम्ही याचा शोध लावतो, गुरुवारचा शुक्रवारचा बंद तुम्ही मागं घ्या. का कारण बरोबर आहे, शुक्रवारचा बंद मागं घ्या, बंद मागं घेतलेला आहे. एवढी तरी प्रशासनाने घ्यायला पाहिजे. आज मुस्लिम बांधवांचा रमजान सण होता, आज त्यांचा एंड झाला, दोन दिवस काल गुढीपाडवा होता, हिंदूंचा सण होता, आता हे सगळं संपलेलं आहे. आणि पहिली गोष्ट काय हो राहिलं, राहुरीतल्या शहराला शहरातल्या युवकांना सुद्धा मेसेज दिला पाहिजे. गाव पातळीचा विषय जर असेल तर तो गाव पातळीने निपटला पाहिजे, बाहेरच्या लोकांनी इथे येऊन इंटरफेअर केलंच नाही पाहिजे. मग आम्ही काय, हे जे लोक बसलेले यांनी काय वांगला भरलेला आहे का? याचा अर्थ झाला काय का आम्हाला गावगाडा चालवता येत नाही. अरुण साहेब, आपण सिनियर आहात, तुमच्या कानावर घालतो हा विषय की इथली परिस्थिती एवढी बिघडलेली आहे. राजकारण राजकारणा ठिकाणी प्रत्येकानं करावं, ज्याच्या त्याची वैचारिक लेवल ज्याच्या त्या ठिकाणी असावी, परंतु ही कुठली पद्धत झाली?
म्हणजे गावातल्या लोकांचं ऐकायचं नाही, पण कोणीतरी यायचं आणि काहीतरी दोन शब्द सांगून जायचं. आणि ज्यांना मिसुरड्या फुटल्या नाही, स्पष्ट बोलतोय, ज्याला मिसुरड्या फुटल्या नाही तो अक्कल शिकवतो. सिनियर लोकांचं सुद्धा ऐकलं नाही. शांतता राखा, गाव बंद केलेलं आहे. आदल्या बुधवारी गाव बंद झालंय, गुरुवारी गाव बंद झालेलं आहे, एवढं होऊन सुद्धा ऐकलं गेलं नाही. आणि प्रशासनाने सुद्धा आम्ही जर एवढं शांततेने सहकार्य करतो साहेब, खोटं नाही सांगत, हीच घटना जर मराठवाड्यात झाली असती, तिकडे कोल्हापूरला झाली असती, साताऱ्याला झाली असती, दंगल पेटली असती, पंधरा दिवस गाव बंद राहिले असते. पण इथं चुचूक भर एक दगड पाडला असेल किरकोळ कारकोळ, पण दुसरी काही घटना घडली नाही. रात्र रात्र जागून लोक शांत केले आम्ही. पण याचं उत्तर आज आम्हाला समाज विचारतोय का तुम्ही गाव शांत केलं, मग तुमच्या हातात काय आलं यार? मग उत्तर काय द्यायचं? जबाबदार आम्ही धरलो जातोय, मग पोलीस प्रशासनाची जबाबदारी ना या सगळ्या गोष्टीमध्ये. म्हणून मी म्हटलं सीआयडीकडे तपास देऊन टाका, विषय संपवून टाका. आज सगळीकडून टोचलं जात आहे, विषय दिसतो तेवढा सोपा नाही. शिवाजी महाराजांच्या एका माईकलालमध्ये अजून याच्या खालचा शब्द मी वापरलेला नाहीये. आणि जर पोलीस प्रशासनाकडनं जर ही गोष्ट होत नसेल, यांनी स्पष्ट लिखित स्वरूपात सांगावं, आम्ही कायदा हातात घेतो, आम्हाला माहिती आहे आम्हाला काय करायचं आहे, आम्ही घरातून उडून आणतो, परत मग आम्हाला म्हणू नका या सगळ्या गोष्टी. स्पष्ट भूमिका आहे आमची. आणि मुदत तुम्ही सांगा आम्हाला आता. आता उद्या तर मग मी सांगितलं होतं निदर्शनं करतो, आम्ही येऊन बसतो इथं, याच्यावर कोणीच काही बोलायला तयार नाही आता. म्हणजे शिवाजी महाराज हे काय हसण्याची गोष्ट आहे की तुम्ही एखादा इव्हेंट साजरा करायची गोष्ट हेच कळू नाही राहिलं कोणाला. एक म्हणतोय का आम्ही इकडचा एरिया बंद करू, आम्ही इकडे दगडफेक करू. अहो गाव आमचं आहे, इथल्या लोकांनी अक्षरशः पूर्वज लोक आम्ही बघितलंय. आज आम्ही पंचवीस वर्ष झाले धंदा करतो गावामध्ये, कष्टाने गाव उभं राहिलेलं आहे. काही काही लोकांचे व्यवसाय असे आहेत की पहिले पहिले माझ्यासारखे पहिले पहिले पिढीतले लोक पोरं उभं राहिलेले आहेत. आणि आज जर दोन दिवस गाव जर बंद करायचं म्हटलं, चार पोरं कामाला आहे, त्याचं त्याला माहिती का तो कसं चढतोय आणि काय जगवतोय. याच्यापेक्षा वाईट अवस्था आज भाजी घेऊन बसणारा माणूस जर असला त्याची परिस्थिती वाईट आहे. आज पेठेमध्ये सकाळी आम्ही भिकू शेटण आम्ही तिथं चहा प्यायला बसलो, ते भाजीवाले मी तिथं शेंगा घेतलेल्या, गवारीच्या शेंगा, हे मिरच्या घेतल्या, तर मी तिथं पा जोडी घेतली म्हणे. आज जर तुम्ही उद्या बंद केलं ना म्हणे, याच्यात कमीत कमी माझं म्हणे पाच सात हजार रुपयाचं नुकसान होईल. आणि हे जर सात हजार रुपयाचं नुकसान भरून काढायचं तर पुढचे हप्ताभर मला फुकट काम करावं लागेल. अहो हा शाप घ्यायचा कोणाचा? शिवाजी महाराजांची शिकवण होती शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात नाही लागला पाहिजे. आपण त्याच्या विरोधात काम करू राहिलो, सगळं वेगळ्याच अँगलनी काम चाललंय, हे नाही व्हायला पाहिजे ना. मग याला जबाबदार, माझं म्हणणं आहे की याला प्रशासन जबाबदार आहे सगळ्या अँगलनी. मग आता तुम्ही कसं घ्यायचं, कसं काय करायचं हा तुमचा प्रश्न आहे. तुम्ही आम्हाला ठोस उत्तर द्यावं आणि त्यानंतर मग पुढची दिशा तुम्ही आम्हाला सांगा. तोपर्यंत तुम्ही आम्हाला काही सांगू नका, कारण इथं आमच्या बापाचा अपमान झालाय आणि जिथं बापाचा अपमान होतो ना तिथं सहन केलं जाणार नाही. ते कसं करायचं काय करायचं तुम्ही तुमचं बघा.
आरोपी एक तर तुम्ही आजच्या मीटिंगमध्ये सांगून टाका का असे असे आरोपी आहेत, आम्ही डिफाईन झालेले आहे. एखाद्या मर्डर केसमधले आरोपी तुम्ही रात्रीतून काढता साहेब. तुमचं किस्से खूप ऐकलेत आम्ही, जुने किस्से. तुम्ही मानव तस्करीचा म्हणजे आज एवढी मोठी घटना तुम्ही उघडकीस आणली ना, आज पाच सहा दिवस झाले तरी तुम्हाला हे किरकोळ आहे, हे लोक जे आहेत ना किरकोळ आहे माझं म्हणणं आहे, यांना शोधून आणा तुम्ही. मग तो हिंदू असो नाही तर मुसलमान असो, कुणी का असा ना, नावं डिक्लेअर करा तुम्ही, मग बघू काय करायचं.